तर नमस्कार साहेब, मी शेतकरी प्रदिप जाधव, बक्षीसवाडी, तालुका अंबड, जिल्हा जालना. तरी मी तुम्ही जे GD नेट्रोल NanoVita company ते GDR हे दिलं होतं औषध आणि दुसरं त्यासोबत एक टॉनिक तेच कंपनी दिलं होतं आणि आणखी दुसरं स्टिकर दिलं होतं.
NanoVita कंपनीचं. हा, इनरिच नावाचं दिलं होतं. हां, स्टिकर. हा, NANOPRASAR नावाचं स्टिकर.
हा, ते तिन्ही मिक्स करून आम्ही आपले स्प्रे दिला होता याला. तर त्या स्प्रेमुळे एवढं बोंड आले त्याला, ते बघा म्हणजे
म्हणजे म्हणजे किंवा जेवढे पात लागलेलं होतं ते वाया गेलं नाही बा तुमचं.
पाते सगळे बोंडात रूपांतर झाले आणि झाडाची तब्येत अशी एवढं दुष्परिणाम असताना झाड वाटत नाही असं त्याला थोडी ताकद कमी पडली असं.
म्हणजे ताकद भरपूर आली, भरपूर ग्रोथ, रोगच नाही राहिला पूर्ण.
हो, म्हणजे रोगच नाही त्याच्यावर, काहीच नाही. हे पहा ना.
थ्रिप्स, तुरतुडे, मावा हे पूर्ण
काहीच नाही. आणि त्याला झाले 17-18 दिवस. आता लोक फवारू राहिले, मी थोडा गॅप दिला, म्हटलं आपण काय करावं, एकच फवारणी आणखी त्याचीच घ्यावं, आपण थोडं लेट घ्यावं.
थोडा लेट घेऊन म्हणजे आता आणखीन तर हे बरोबर आहे, आणखीन तर काही कुठंच काही दिसत नाही आहे.
20 दिवसानंतर घ्यावं म्हणलं
अगोदरचा जो तुरतुडा, थ्रिप्स, मावा हे जे काय होतं सगळं पूर्ण म्हणजे पूर्ण 100% मेलेलं आहे लगे.
सगळं आवड. आणि हे पहा ना, हे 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 काय आहे?
आणि त्यामुळे पहा म्हणजे खूप कैऱ्यांची लागवड वाढलेलं आहे.
हं?
आता याच्यानंतरची परत एकदाची फवारणी घेणार तुम्ही, काही किती दिवसांनी अंदाजे परत घ्यायचं ठरवलं तुम्ही?
आता आम्ही 20 दिवसानंतर घ्यायचं होतं ना, त्याला 15 दिवस झाले, आणखी 5-6 दिवसानंतर फवारणी घेतली का?
हां, परत घ्यायची.
इकडे या ना.
हां हां, हे पहा, आपण पाहू शकता, हे पहा
हे काय आहे?
खूप,
100 बोंड आहे याच्यावर, 60-70.
हा 100च्या जवळपास आहे, 70च्या जवळपास आहेच.
हा, मग आणि ती एकच नाही, हे इकडं पहा ना, हे हे हे
हां, पूर्ण झाडांना हे सगळं GDR 188, NANOPRASAR आणि Enrich 369 या तिन्हीच्या स्प्रे केल्याचा फायदा शेतकऱ्यांना अशा पद्धतीने मिळालेला आहे.
हा. काय आहे? आणि हे असं म्हणजे एक आणि दीड एकर नाही, 6 एकरचा प्लॉट पूर्ण आहे.
पूर्ण पूर्ण 6 एकर आहे.
कुठं?